धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे? कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही या सगळ्या याच्यामध्ये.
सगळे आमदार विरोध करताना दिसतात.
नेमकं चाललंय, हा सगळे विरोधात आहेत.
मला असं वाटतं आता SIT लावली आणि शेवटी कसं आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली, त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक, म्हणजे हे माणुसकी विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा. कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे, त्या छोट्या मुलीचे अश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत, पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून, ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे, दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केसमध्ये.
मुंडेंनी राजीनामा द्यावा, मुंडेंनी राजीनामा द्यावा.
ताई, तुम्ही म्हणताय पारदर्शक व्हायला हवं, तर राजीनामा द्यावं धनंजय मुंडेंनी.
आता प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते. म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता ना. त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी योग्य तो निर्णय घ्यावा. आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ती तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते. 22 नाही आता 24-25 दिवस झाले असतील, रोज लीड स्टोरी तीच आहे. त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे. काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी, तेवढीच माफक अपेक्षा.